देशभक्त जनता डटी रहे.
जब तक ईव्हीएम नहीं हटेगी,
देशभक्त जनता डटी रहेगी.
जब तक ईव्हीएम नहीं हटेगी,
देशभक्त जनता
हाथ ऊपर नहीं करेगी, हम पीछे पीछे हंसेगी.
हटेगी, जब तक ईव्हीएम नहीं हटेगी, जब तक ईव्हीएम नहीं हटेगी, जब तक ईव्हीएम नहीं हटेगी, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा.
ए, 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 ए,
नेता असेल. असं झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला कुठेतरी खात्री राहते, सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींना आपला तेवढा विश्वास आहे की ही निवडणूक पारदर्शी होईल, योग्य व्यक्ती निवडणूक आयुक्त म्हणून नेमला जाईल की जो सरकारच्या प्रभावाखाली काम करणार नाही, तो जो एखादा टी एन सेशन सारखा काम, सगळ्या जनमताचं प्रतिबिंब प्रकट झालं पाहिजे आणि ते नाही झालं तर ती लोकशाही संपली. भाजप आणि संघीय लोकांना लोकशाही मूलतः ज्या स्वरूपात आहे ते आपल्या संविधानाला का विरोध करत असतात, त्यांनी बावन्न वर्ष तिरंगा का फडकवला नाही, या सगळ्या केवळ अंबानी अदानीच नव्हे, ते तर आहेतच. या देशातलं प्रचंड बेलगाम खाजगीकरण म्हणजे ज्याला आम्ही मूलतः जे असं म्हणतो की मूलतः काही गोष्टी अशा असतात, अशा सेवा, असे उद्योग असतात की ज्यात अंगभूत मक्तेदारी असते, जाऊ नये. महत्वाची ज्यातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊ शकते असे सेवा उद्योग किंवा उत्पादन प्रक्रियेतले उद्योग असतात, हे सुद्धा सर्वसाधारणपणे शासकीय आणि त्यांची मातृसंस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करत असतो. आणि म्हणून त्यांना निवडणुका जिंकणं त्यांच्यासाठी सोपं नाही, कारण शेवटी जे काय नवश्रीमंत उच्च मध्यमवर्गीय देशात पाच पंचवीस टक्के आहे, पायाखाली काय जळतंय याच्याशी त्यांना काय देणं घेणं राहिलेलं आहे, कारण त्यांच्या संवेदना संपलेल्या आहेत. त्यांच्या मनाच्या सांधी कोपऱ्यात कुठेही संवेदनांचे दीप तेवत काय म्हणतो अल्लाउद्दीनचा चिराग, तसं त्यांच्या हातात तो दीप लागलेला आहे की ज्यामुळे सिमसिम खुलजे असे ते आपाप निवडणुका जिंकू शकतात. आणि म्हणूनच एवढा देशात प्रचंड असंतोष खदखदत असताना आज विद्यार्थी रस्त्यावर आहेत, शेतकरी गेले काही वर्ष रस्त्यावर आहेत. आम्ही गेली काही वर्ष सातत्याने या इलेक्ट्रॉनिक मो वोटिंग मशीन विरुद्ध आंदोलन करतो आहोत, संदेश प्रसारित करतो आहोत. पण अलीकडच्या काळात दिल्लीमधल्या काही वकील मंडळींनी आपल्या वकिली पेशाचं नाव उज्ज्वल करत या आंदोलनाला मोठी धार दिलेली आहे. भानू प्रताप आहेत, महमूद प्राचा आहेत, कपिल सिब्बल आहेत, प्रशांत भूषण आहेत, अनेक मंडळी आहेत. मी अनेक जण काही जणांची नावं राहिली असतील माझ्या तोंडून, पण यांनी पुन्हा एकदा या आंदोलनाला उजाळा दिलेला आहे. जर या देशातलं मतदान मोजणी यंत्र हे जे काय आहे ज्याला प्रोग्रॅम केलं जाऊ शकतो, स्टँड अलोन म्हणून ते कदाचित हॅक केलं जाऊ शकणार नाही, पण ते सहजी प्रोग्रॅम केलं जाऊ शकतं. अनेक तज्ज्ञ ते सातत्याने सांगतायत. तर अशा परिस्थितीत जर हे हटवलं गेलं नाही, आपण म्हणाल की व्ही व्ही पॅट आलेलं आहे, त्या व्ही व्ही पॅटच्या संरचनेत सुद्धा बदल केला गेलेला आहे. ते आता फक्त सात सेकंद आपल्याला दिवा पेटल्यावरच दिसतं, त्या स्लिप कुठे जातात काय होतं कळत नाही. तुम्हाला व्ही व्ही पॅट लावायचं असेल तर ती जी स्लिप आहे ते कोणाला मत माझं जातं आहे मतदाराला हे कळलं पाहिजे आणि त्यांनी स्वतःच्या हाताने ते मतपेटीत टाकलं पाहिजे. आणि हेही जर तुम्हाला करायचं नसेल तर तुमचे हेतू शुद्ध नाहीत आणि मग ही ई व्ही एम मशीन हटवली गेलीच पाहिजे. जर जपान तुम्हाला या ई व्ही एम मशीनच्या चिप पुरवतं, ते जपान स्वतः या बॅलेट पेपरवर वोटिंग करतं. बांगलादेशनी सुद्धा या का अलीकडेच या ई व्ही एमचा वापर बंद केलेला आहे. कुठल्याही प्रगत देशात, अमेरिका, इंग्लंड, युरोप याचा चुकूनही वापर केला जात नाही. अगदी जर्मनीच्या कॉन्स्टिट्युशनल कोर्टनीसुद्धा या ई व्ही एम मशीनवर निवडणूक प्रक्रिया घेण्याला बंदी घातलेली आहे, कारण त्याचं प्रोग्रॅमिंग केलं जाऊ शकतं हे त्यांनी निर्विवादपणे मांडलेलं आहे. मग आपल्या देशात हे का होत नाही? निवडणूक आयोग एखादा मार्केटिंग करणारा एजंट असतो, दलाल असतो, तो कसा आपला निकृष्ट दर्जाचा माल जाहिरातीद्वारे खपवायचा प्रयत्न करत असतो या भांडवलशाही बाजारपेठेत, तशा पद्धतीने या निवडणूक आयोग आमच्याच करदात्यांचा शेकडो कोटी हजारो कोटींचा पैसा व्यर्थ वाया दौडून का बरं ही जाहिरात घेऊन गावोगावी फिरतायत? याचा अर्थ चोराला मी चोर नाही हे सांगण्याची गरज भासते आहे. टी सी टी एन सेशन नावाचा एक खंबीर खंदा प्रामाणिक आयुक्त निवडणूक आयुक्त होऊन गेला, पण टी एन सेशन गेलेत आणि जे शेष आता अवशेष राहिलेले आहेत ते म्हणजे आजचा मोदीशाह सरकारचा बटीक झालेला निवडणूक आयोग आहे. हा निवडणूक आयोग पूर्णतः भाजप संघीयांनी घेरलेला आहे, त्यांचीच माणसं तिथे बसलेली आहेत. ज्या एका निवडणूक आयुक्तांनी भाजपाच्या त्रिसदस्यीय हल्ली असतो, सेशनच्या काळात एकटेच ते होते, ज्यांनी मतविरोधी प्रदर्शित केलेलं आहे आणि भाजपच्या या निवडणुकीतल्या गलथान कारभाराविरोधात त्यांनी हेराफेरी विरोधात आवाज उठवला होता, त्यांची काय दुर्गती केली आहे ते तुम्ही ध्रुव राठीच्या नुकत्याच प्रसारित झालेल्या एक कोटीहून अधिक ज्याला व्ह्यूज मिळाले त्या तुम्हाला त्याच्यात दिसलं. याचा अर्थ हे फार गंभीर प्रकरण आहे. त्यामुळे लोकशाहीचा हा जो निवडणुकी लोकशाहीचा उत्सव जो दोन हजार चोवीसला होणार आहे तो फार महत्त्वाचा आहे.
भाजपाला, संघीय लोकांना ही लोकसभेची निवडणूक जिंकायची आहे, ज्याच्यात पाचशे पंचेचाळीस खासदार लोकसभेतले निवडून जा, पाचशे त्रेचाळीस जरा तुम्ही निवडून जायचे. लक्षात घ्या, त्यांना ही फार निवडणूक महत्त्वाची आहे. ते सगळ्याच निवडणुका मॅनेज करत असतील असं नाही माझं म्हणणं, सगळीच मतं मॅनेज करत असतील असंही माझं म्हणणं नाही, पण त्यांना ही निवडणूक जिंकायची आणि मग तुम्ही कुठल्या विधानसभेच्या निवडणुका जिंक जिंका, त्यातही ते हेराफेरी करतातच. पण उद्या साडेचार हजार तुमचे देशभरातले आमदार जरी तुम्ही विरोधी पक्षीयांनी आपली निवडून जरी आणले तरी ह्यांच्या हातात लष्कर आहे, यांच्यात निमलष्कर आहे, त्यांच्या हातात I T आहे, त्यांच्या हातात ई डी आहे, त्यांच्या हातात सी बी I आहे. सगळ्या यंत्रणा प्रमुख या देशातल्या, जरी कितीही आम्ही फेडरल स्ट्रक्चर म्हटलं, संघराज्य संरचना म्हटली तरी आपली क्वासी फेडरल संरचना आहे. त्यामुळे केंद्र सरकार फार प्रबळ असतं. त्यामुळे तुम्ही पाहाल, उदाहरणार्थ आपण बिहारचं उदाहरण घेऊ. नरेंद्र मोदी किंवा शहा जेव्हा निवडणुकीचं व्यवस्थापन करत असतात तेव्हा त्या बिहारमध्ये जातात. त्या बिहारमध्ये लोकशाहीचे जेव्हा लोकसभेची निवडणूक असते त्यांचं पूर्णतः लक्ष केंद्रित असतं, पण त्यानंतर ते बिहारमध्ये फिरकत नाहीत अजिबात. मग विधानसभेत ते हरले तरी त्यांना चालतं, पण लोकसभेच्या निवडणुकीत मात्र त्यांना आपले उमेदवार निवडून आणायचे असतात. त्याचं मूलतः कारण हे आहे.
नेमकी मागणी काय आहे धर्मराज?
आणि म्हणून आम्ही म्हणतो की ह्या त्यांच्या सगळ्या, हा जो त्यांचा पत्त्याचा बंगला आहे, ई व्ही एममधनं निवडून येण्याचं हे जी सगळं हेराफेरीचं त तंत्र आहे, याचा एक पत्ता काढला तर अख्खा पत्त्याचा बंगला कोसळेल. तो पत्ता म्हणजे ई व्ही एम मशीन एक तर रद्द करायचं, बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं, किंवा तांत्रिकदृष्ट्या कदाचित निवडणूक आयोग असं सांगेल, सर्वोच्च न्यायालयात अनेक दावे दाखल झालेले आहेत, कदाचित असं म्हणेल की आम्हाला आता ते अल्पकाळात हे शक्य, सहज शक्य, काय अवघड नाही त्यांना, असं जरी म्हटलं तरी त्यांना म्हणायचं मग हे व्ही व्ही पॅटमधली जी स्लीप बाहेर पडते ती स्लीप मतदाराच्या हातात मिळाली पाहिजे आणि त्यांनी स्वतः ती मतपत्रिके मतपेटीत टाकली पाहिजे आणि निवडणुकीचा निकाल हा त्याच्यावरच लागला पाहिजे. हे फक्त सोबतीला असू द्या ई व्ही एम मशीन. मूळतः जसा तुम्ही एखादा धनादेश लिहिता त्याच्यात तुम्ही आकडे पण लिहिता आणि त्याच्यात तुम्ही अक्षरी रक्कम पण लिहिता. महत्त्व कशाला असतं? चुकून त्यात तफावत असली तर तुम्ही अक्षरी लिहिता, त्याला महत्त्व असतं. तसंच हे जर कुठे विसंगती आढळली दोन्ही मतमोजणीत, इलेक्ट्रॉनिक आणि प्रत्यक्ष कागदावरच्या, त्यावेळेला हे जे व्ही व्ही पॅटमधून की जे मतदान झालेलं ते संपूर्ण मोजले, काय वेळ लागायचा तो लागू द्या, वेळ लागणे ब तकलादू कारण देऊ नका. नाहीतरी दोन विधानसभेच्या निवडणुका असल्या की आपण महिनान महिने अगोदर मतदान झालेल्या राज्याचा निवडणूक निकाल लागायला थांबतो. त्यामुळे कुठलंही कारण यांच्याकडे नाही. आमचं मागणी एवढीच आहे, ई व्ही एम हटाव, देश बचाव. अन्यथा मी दुसरा पर्याय सांगितला तो, पण ह्यांना त्यातला कुठलाच पर्याय चालणारा नाही, कारण ह्यांना निवडणूक हेराफेरी करूनच जिंकायची आहे. तर हे होऊ देता कामा नये. आमच्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, पुढच्या पिढ्यांचं भवितव्य सुरक्षित राखण्यासाठी, या देशाचा जो लोकशाहीचा आणि प्रजासत्ताकाचा डी एन ए आहे, तो जर सुरक्षित राखायचा असेल, तो जिवंत ठेवायचा असेल तर एन डी एचा पाडाव व्हायलाच पाहिजे आणि तो पाडाव ई व्ही एम हटवल्याशिवाय होणं फार कठीण आहे. एवढंच आजचं आमचं निवेदन.